हाय हॅलो नमस्कार, आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आता आम्ही जात आहोत सुपर बाजारमध्ये. अन्वीचं पण आवरलेलं आहे, माझं पण आवरलेलं आहे. सुपर बाजारमधनं काही सामान आणायचं आहे, ते खरेदी करण्यासाठी आम्ही दोघीही चाललेलो आहे. आमच्या अन्वी आवरून तयार झालेली आहे. सुपर बाजारमध्ये जायसाठी तू खूप एक्सायटेड आहे. नवीन शर्ट चड्डी घातलेली आहे, बघू शकता इकडं. हाय कर, इकडं बघून कर.
हाय हाय.
हां, आज अन्वी आणि मी सुपर बाजारला गेलो होतो. तिथनं काही सामान आणले आणलेलं आहे, बघू शकता इथं. माझे उपवासाचे शाबू चिवडा आणि केळी वेफर्स आणलेले आहेत. दोन पावडरचे डबे आणलेले आहेत. लहानच आणले आहेत मुद्दाम, कारण मोठा डबा आणला तर अन्वी सगळं सांडून ठेवते म्हणून. बिस्किट पुडे आणलेले आहेत, दोन क्रॅकजॅकचे, दोन फिफ्टी फिफ्टीचे आणि एक ओरिओचा, असे बिस तीन बिस्किट पुडं आणलेले आहेत तीन प्रकारचे. दोन प्रकारचे कांदा लसूण मसाला आहेत भंडारीचा आणि एक हळद आहे, हळदीचं पाकिट एक आहे, बघू शकता इथं. आणि मोदक आणलेले आहेत. अन्वीला मोदक आवडतात म्हणून खव्याचे मोदक आणले आहेत तिच्यासाठी खास, बघू शकता इथं. आणि केळी आणलेली आहेत. तसेच केळी आणलेली आहेत अर्धा डझन. आणि ही चकली आणलेली आहे जी अन्वी खात आहे. अन्वी आमची तयार झालेली आहे बघा. बाहेर जाऊन जरा भाजी घेऊन येणार आहे. अन्वी तयार झालेली आहे, जरा बाहेर जाऊन भाजीपाला घेऊन यायचा आहे आणि दूध घेऊन यायचं आहे. आणल्यावर काय आणले ते दाखवतेच तुम्हाला. चला तर मग बाहेर जाऊन येते मी आणि आणि अन्वी दोघी पण तयार झालेले आहेत. आले आहे, बघू शकताय. येता येता चिरमुरे, मेथीची भाजी, दूध, फुलं आणि केळी आणलेली आहेत एक डझन, बघू शकताय. आणि चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत पावशेर. चिप्स आणलेले आहेत दहा रुपयाचे आणि ती चिप्स घेऊन खायलासुद्धा लागली आहे. घरात आल्या आल्या चिप्स मागायला लागली लगेच, तिला देऊपर्यंत पण दम नव्हता. तर अशा प्रकारे या बाजार आता थारायला लावून ठेवते, त्यानंतर तुम्हाला भेटते. काल आमच्या गणेश मंडळातर्फे सत्यनारायणची पूजा घातलेली होती, त्यामुळं सत्यनारायण प्रसाद होता आणि जेवण पण होतं. त्यांनी जेवायला बोलवलं होतं सगळ्यांनाच, कॉलनीतल्या सगळ्यांनाच जेवायला बोलव बोलवलं होतं. यावेळी आमच्या कॉलनीतला गणपती छान होता, खूप सुंदर होता. नारळावर बसलेला होता आणि गणपतीचं रूप पण खूप छान होतं, सुंदर होतं आणि आरोग्य शिबिर पण होतं. तसेच संगीत खुर्ची होती. बघू शकता इथं गरमागरम चहा केलेला आहे. आणि काय चहा पित नाही म्हटली म्हणून तिच्यासाठी काय केलेलं नाही, आईसाठी आणि माझ्यासाठी केलेला आहे. चहा बिस्किट खाणार आहे मी आता. एक मला एक.
आणि नाश्त्यासाठी भाकरी शिल्लक होत्या शिळ्या, म्हणून फोडणीची भाकरी केलेली आहे शेंगदाणे घालून. बघू शकता इथं हा अन्वीचा नाश्ता आहे. आई आणि मी नाश्ता केलेला आहे ऑलरेडी. हा अन्वीचा राहिला आहे, ती नंतर खाते म्हटली म्हणून इथं ठेवला आहे. बघू शकताय. आता अन्वी खाईल नंतर. अन्वीचं पण आवरलेलं आहे बघा. आम्ही जरा बाहेर जाणार आहे केबलचं बिल भरायला. आवरलेलं आहे आता, आंघोळ वगैरे झाली आहे आणि अन्वीचं पण आवरलेलं आहे. केबलचं बिल भरायला जाणार आहे आणि दवाखान्यात जरा जाणार आहे, आणखीन एका ठिकाणी जाणार आहे. जमलं तर चला तर मग जाऊन येते, त्यानंतर भेटते तुम्हाला. ती पहिल्यांदा तेल घातलं आहे, मस्त जिरे घातले, थोडीशी मोहरी घातली. छान जिरे मोहरीची चांगली फोडणी परतवून घ्यायची आहे. पैकी खमंग फोडणी झालेली आहे. आता प्रथम मिरच्या घालून घेते, लसूण घालून घ्यायचा आहे. बघू शकता लसणाला सोनेरी कलर आलेला आहे. मिरच्या पण खमंग भाजलेल्या आहेत आता ते भिजलेली. मस्तपैकी डाळ चांगली एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. एक मिनटंभर कमीत कमी या तेलात तुरीची डाळ चांगली भाजून घ्यायची आहे तेलात, म्हणजे मेथीच्या भाजीला छान चव येते. ठेवलं आहे, एक मिनिटभर झाला आहे आता. आता यात सुकी भाजी घालून घेऊ मेथीची घालून घेतली तर चांगलं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. प्रथम भाजी पालेभाजी कुठली कढईत घातल्यावर जास्त दिसते, नंतर ती सुकते म्हणजे कमी होते. व्यवस्थित परतल्यानंतर पालेभाजीत मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज होतो, अंदाज येतो आणि भाजी पण मस्त लागते, छान लागते. पहिल्यांदा अंदाज घातलं तर मिठाचा अंदाज येत नाही, कारण पहिल्यांदा भाजी जास्त असते म्हणजे फुगलेली असते, त्यामुळं व्यवस्थित परतून घेतल्यानंतरच मीठ घालायचं आहे. त्यामुळे अंदाज पण बरोबर येतो भाजीचा. अर्धा चमचा इथं मीठ घालते मी. थोडीशी साखर, कारण मेथीची भाजी कडू असते ना, म्हणजे कडू असते एक एकदा, त्यासाठी साखर घालणं किंवा गूळसुद्धा घालू शकता तुम्ही इथं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेली आहे भाजी आता. आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे यात, कारण डाळ आहे, डाळ लवकर शिजत नाही म्हणून. बघा बघू शकता इथं भाजीत पाणी घातलेलं आहे, भाजी शिजली इतपत. आता झाकण घालून बघू शकता, झाकण घात घालून शिजवून घ्यायचं आहे. त्याच्या आलेली आहे टोप. झाकण उघडून बघू शिजली आहे काय भाजी ती. खमंग वास येत आहे भाजीचा इथं. आणखीन थोडंसं पाणी घालून, डाळ शिजली नाही अजून व्यवस्थित एवढी, थोडंसं पाणी शिजते लगेच, कारण डाळ शिजत नाही म्हणून आणखीन थोडं पाणी घालते. दहा दहा मिनटं झाकण घालून भाजी चांगली शिजून देऊ. बघू शकता आता दहा मिनटं झालेली आहेत जवळजवळ.
मस्त वाफ आलेली आहे भाजीला. आता डाळ शिजलेली आहे, मस्त व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. इथं गॅस बंद करते मी. अशा प्रकारे आपली डाळ घालून मेथीची भाजी तयार आहे. आता व्यवस्थित झाकण घालून देऊ मेथीची भाजी. बघू शकता इथं शेवग्याची आमटी आहे, कालची आहे ही. व्यवस्थित गरम करून फोडणी दिलेली आहे याला. आणि इथं भात आहे आणि गरम गा गरम चपाती केलेली आहे आईनं आणि मेथीची भाजी मी केलेली आहे. तर अशा प्रकारे गरमागरम मेथीची भाजी, चपाती आणि कोशिंबीर केलेली आहे इथं बघू शकताय. असं आहे आजचं जेवण आमचं सगळ्यांचं. मी जेवून घेते, त्यानंतर तुम्हाला भेटते.
तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ?
आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.